लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
जोर्वे येथे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून विविध विकास कामं, विविध उपक्रम आणि लोकाभिमुख योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे माजी सरपंच गोकुळ दिघे आणि सरपंच प्रीती दिघे हे जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून काम करतायत. अशा या कर्तव्यदक्ष जोर्वे गावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच प्रीती गोकुळ दिघे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला. या प्रसंगी त्यांच्या हस्ते महिला बेकरी स्टॉलचं उद्घाटन झालं, तर वृक्षारोपण कार्यक्रम घेऊन प्रत्येक वृक्षाला संरक्षण जाळी भेट दिली गेली. याबरोबरच अनेक लोकाभिमुख उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांमध्ये डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत स्त्रीरोग आणि बालरोग निदान शिबिर तसेच रोटरी क्लबच्या माध्यमातून मोफत नेत्ररोग निदान आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं गेलं. जवळपास चारशे नागरिकांनी शिबिरामध्ये सहभाग घेत बावीस रुग्णांचे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली गेली.
इथं प्रीतीताईच्या वाढदिवसानिमित्त अ, डोळ्याची तपासणी होती शिबिर आणि त्याच्यामुळं आमच्या मोतीबिंदूचे ऑपरेशन आहे.
ताई नेहमी चांगलं काम करीत राहत्या या जोऱ्या गावामध्ये. हा, कोणची अडचण येऊन देते नाही. हा.
प्रीतीताई सरपंच झाल्यापासून त्यांनी गावात विविध उपक्रम राबवले. त्यात शिलाई मशीन तसेच अनेक असे छोटे मोठे उपक्रम त्यांनी बहुत ते मोठ्या यांनी घेतले आणि महिलांना त्याचा खूप फायदा झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज आमच्या जोर्वे गावामध्ये प्रथम महिला लोकनियुक्त प्रीतीताई दिघे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पुढाकारातून विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये पहिल्या दिवशी महिलांच्या सर्व आरोग्य निदान शिबिर या ह्या उपक्रमा राबवला. त्याला त्या उपक्रमाला सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. गावामध्ये विविध ठिकाणी झाडे लावण्याचा उपक्रम राबवला, भरपूर झाडे लावले आणि आज सव्वीस ऑगस्ट रोजी मोफत डोळे तपासणी सर्व रुग्णांची केली नोटरी क्लबद्वारे आणि बहुतेक जवळजवळ दोन तीनशे ते चारशे नागरिकांना या योजनेचा चांगला फायदा मिळाला. त्यांच्या डोळ्यांच्या तपासण्या झाल्या, त्यांचे निदान झाले, डॉक्टरांनी त्यांना योग्य सल्ला दिला. जवळजवळ पंचवीस तीस महिलांना ऑपरेशनची गरज होती, तर त्या आज तुम्ही बघताय लगेच महिला त्या त्या ऑपरेशनची तयारी करून त्या त्या क्लबद्वारे त्या ऑपरेशनला सुद्धा इथून निघालेले आहेत आणि यशस्वीरित्या सर्व ऑपरेशन होईल. हे हा सगळा कार्यक्रम आपल्या राज्याचे लाडके महसूल मंत्री माननीय डॉक्टर राधाकृष्णजी विखे आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर शालिनीताई विखे यांच्या यांचे खूप अनमोल सहकार्य या कामी लाभले आहे. आणि प्रीतीताईंनी सर्व गावासाठी हे उपक्रम राबवून सर्वांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांची महिला आरोग्याविषयी वेळोवेळी तळमळीची भावना असते, त्या कायम काही ना काही उपक्रमाद्वारे गा गावाच्या महिलांना आरोग्यविषयक माहिती देत असतात आणि शालिनीताई विखे यांच्या मारा यांचे त्यांना अनमोल असे सहकार्य असते. त्यामुळे गावातल्या सर्व स्तरांमधून प्रीतीताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.
हे शिबिर यशस्वी करण्यासाठी गावातील युवक कार्यकर्ते जितेंद्र दिघे, संपतराव राक्षे, सचिन दिघे, प्रशांत इंगळे, बाबा थोरात, प्रसाद दिघे, गणेश काकड, सचिन इंगळे, जगदीश इंगळे, हरीश काकड, कृष्णा इंगळे, रवी गाडेकर, प्रकाश काकड, अनिकेत जोरवेकर, आशुतोष चव्हाण, विशाल थोरात, मयूर गाडेकर, प्रमोद दिघे, दीपक इंगळे, अक्षय दिघे, सौरभ जाधव, प्रसाद काकड, अमोल जोरवेकर, प्रवीण जोरवेकर, रमेश इंगळे, संतोष इंगळे, रावसाहेब गुंजाळ, प्रेमराज इंगळे, वैभव जोरवेकर, संदीप रहाणे, प्रणव जोरवेकर, सुनील बलसाणे, रामनाथ बलसाणे, स्वानंद चत्तर यांनी परिश्रम घेतले. तसेच सर्व डॉक्टर आणि त्यांच्या टीमचा सरपंच प्रीती गोकुळ दिघे यांनी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान केला. यावेळी जनसेवा मंडळाचे सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.